Kidiography12 present शाळेचं पत्र लाडक्या विद्यार्थ्यांसाठी. प्रिय लाडक्या विद्यार्थ्यांनो, तुमच्या चिमुकल्या पावलांचा आवाज, तुमचं खोडकर हसू आणि पुस्तकांच्या पानांमध्ये गुंतलेली तुमची स्वप्न, हे सारं पुन्हा एकदा आपल्या शाळेत घडणार आहे. कारण उद्या शाळा सुरू होते. शाळेचं अंगण, वर्गखोल्या, पाटी, फळा, खेळाचं मैदान सगळं वाट पाहतंय फक्त तुमच्या परत येण्याची. या नवीन वर्षाची सुरुवात करूया चैतन्य, जिद्द आणि नवीन उमेदीनं. जशी संत तुकाराम महाराज म्हणतात, जिंकून घे विश्व हे, धरून या विश्वास, प्रपंच हा साजरा होई आपुला खास. या वर्षात नवीन ज्ञान, नवीन मैत्री, नवे प्रयोग आणि तुमचं व्यक्तिमत्व घडवणारे क्षण हे सगळं तुमचं वाट पाहत आहे. कुसुमाग्रजांच्या प्रेरणादायी ओळी आठवा. ज्या ठिकाणी ज्ञानाचा दीप तेवत राहतो तिथे अंधाराला स्थान नसतं. तुमच्या प्रत्येक स्वप्नामागे आम्ही आहोत. तुमच्या प्रत्येक पावलामागे आमचा आशीर्वाद असतो. जसं सुरेश भट म्हणतात, जगण्याची आस ठेव, उंच उडशील एक दिवस. मुलांनो, चला पुन्हा एकत्र भेटूया शिकण्यासाठी, खेळण्यासाठी, हसण्यासाठी. शाळा पुन्हा जिवंत होणार आहे, कारण तुम्ही पुन्हा शाळेत येणार आहात. आपलीच तुमची शाळा. आवडलं ना शाळेचं पत्र? मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.